नमस्कार बांधवांनो, आज जे संचालकाचं पत्र आलं आहे आणि त्या पत्रामध्ये आपण आठ व नऊ जुलैला शाळा बंद केल्याने आपल्या दोन दिवसाची पगार कपात करण्यात येईल अशा पद्धतीच्या सूचना त्या पत्रात दिल्या असल्याने असे पत्र व्हॉट्सअपवर व्हायरल होत असताना कुठल्याही शिक्षकाने घाबरून जाण्याची गरज नाही. अशा कुठल्याही पत्रावर किंवा अशा पत्रांना शिक्षक समन्वय संघ भीक घालत नाही. आपण घाबरत नाही, आपण लढणारे आहोत आणि अशा पत्रांना घाबरून कोणीही शाळा उद्या सुरू करू नका किंवा घरी थांबू नका. बांधवांनो, तुमचे दोन दिवसाचे पगार त्या ठिकाणी कपात होईल, पण तुम्ही पूर्ण ताकदीने राज्यातल्या सगळ्या शाळा अजून ताकदीने त्या ठिकाणी बंद करून जर मुंबई या ठिकाणी जमा झालात तर तुमचा एक वर्षाचा पगार घेऊन तुम्ही घरी परत येसाल. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा आणि मिळेल त्या साधनाने आपण आजच आता लगेच मुंबईला निघण्याची तयारी करा. एकही शाळा उद्या महाराष्ट्रातील सुरू राहणार नाही याची आपण सर्वांना त्या ठिकाणी मी विनंती करतो, आपण काळजी घ्यावी. तसेच जे काही शंभर टक्के अनुदानित शाळा असतील या सर्व शाळाच्या संस्थाचालक महामंडळ असेल किंवा सगळ्या मुख्याध्यापक संघटना असतील यांनी खरं तर या बंदला पाठिंबा दिला आहे. मी ह्या सर्व मुख्याध्यापकांना, जे अनुदानित मुख्याध्यापक आहे, अनुदानित शाळेवर काम करणारे आमचे मोठे भाऊ आहे, त्या सर्व बांधवांना माझे हात जोडून विनंती आहे, तुमचा एक लहान भाऊ म्हणून मी आपणाससुद्धा आवाहन करतो की आमच्यासाठी किमान एक दिवस तरी आपण शाळा बंद करावी. आम्ही आठ आणि नऊ जुलैला बंद केली, आपण किमान नऊ जुलैला राज्यातल्या सर्व शाळा बंद होईल यासाठी आपण नियोजन करावं अशी आपणास नम्र विनंती करतोय. धन्यवाद.